Shri Swami Samarth. नमस्कार मैत्रिणींनो, तुम्ही थंबनेल बघून समजलाच असाल की आज धनलक्ष्मी कुबेर पोटली घरच्या घरी कशी बनवावी याची संपूर्ण माहिती, विधिवत माहिती व संपूर्ण साहित्य. आपल्याला एक दोन असे साहित्य टाकून ही धनलक्ष्मी पोटली बनवायची नाही आहे, तर यामध्ये आपल्याला सर्व लक्ष्मीकारक, लक्ष्मीला आकर्षून घेणाऱ्या सर्व संपूर्ण वस्तू या पोटलीमध्ये टाकायच्या आहेत आणि त्या कोणकोणत्या आहेत, त्यानंतर आपल्याला कोणता मंत्र म्हणायचा आहे, ती पोटली कोणत्या दिशेला ठेवायची आहे, कोणत्या दिशेला बनवून बसून आपल्याला ही पोटली तयार करायची आहे आणि पोटली पूर्ण झाल्यानंतर तिचं काय करायचं आहे आणि तिचं पूर्ण वर्षभर वापर झाल्यानंतर जुन्या पोटलीचं विसर्जन कसं करायचं आहे याविषयीचा संपूर्ण माहिती असलेला हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जर तुम्ही या चॅनलवर पहिल्यांदाच चॅनलवर असाल, पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हाईप ह्या चॅनलला हाईप करायला सुद्धा विसरू नका. तुम्ही लाईक केल्यानंतर खाली कमेंटमध्ये हाईपचं एक ऑप्शन येतं, त्या हाईप ऑप्शनवरती क्लिक करा आणि चॅनलला प्र योग्य असा प्रतिसाद द्या. चला तर आपण जाणून घेणार आहोत की धनलक्ष्मी कुबेर पोटली कशी बनवणार आहोत, कारण ती बनवताना त्यात काय काय ठेवायचं आहे ते भक्तिभावाने आणि लक्ष्मी कुबेर यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आपल्याला ही पोटली बनवायची असते. लक्ष्मी देवी ही धनाची देवी असते आणि भगवान कुबेर हे धनाचे रक्षक मानले गेलेले आहेत, म्हणून या दोघांची कृपा मिळवण्यासाठी ही पोटली बनवली जाते. ही पोटली म्हणजेच वस्तूंचं मिश्रण नाही, तर ते लक्ष्मीला, पैशाला आणि सौभाग्याला आकर्षून ठेवून आपल्या घरामध्ये सकारात्मकता ठेवून ती ऊर्जा वाढवत असते. जशी बँकेत आपण पैसे ठेवतो त्याच प्रकारे ही पोटली आध्यात्मिक बँक आहे आणि या ठिकाणी आपले पैसे आणि आपली सुख समृद्धी ही आकर्षण ठेवून ती वा हळूहळू हळूहळू वाढत असते. ही पोटली धनत्रयोदशी, दीपावली, अक्षय तृतीया किंवा शुक्रवार या दिवशी बनवणं अधिक उत्तम मानलं गेलेलं आहे. या दिवशी ही ऊर्जा, लक्ष्मीकारक ऊर्जा अतिशय हा खूप मोठ्या प्रमाणावर, हाय प्रमाणावरती असते, त्यामुळे या दिवसामध्येच ही पोटली बनवली जाते. शक्यतो दीपावली आणि धनत्रयोदशी आणि अक्षय तृतीया या तीन दिवसांमध्ये ही पोटली बनवणं अतिशय शुभ मानलं गेलेलं आहे. चला जाणून घेऊया या पोटलीमध्ये काय काय साहित्य लागणार आहेत. तर सुरुवातीलाच आपल्याला आठ ते दहा अशा वस्तू लागणार आहेत. पहिले आहे लाल कापड, लाल किंवा केशरी रंगाची रेशमी कलरचा कापड हवा आहे, म्हणजेच आपल्याला त्याची पोटली बनवायची आहे. ते स लाल कापडच हा प्रत्यक्षात लक्ष्मीचं प्रतीक मानलं गेलं आहे. त्यानंतर श्रीयंत्र किंवा कुबेर यंत्र लागणार आहे. कवड्या लागणार आहेत, पाच कवड्या, पाच गोमती चक्र हे धनसंपत्तीचे प्रतीक मानले गेले आहे. नागकेशर, कमलगट्ट्याचे दाणे, हळद, कुंकू, चंदन, कस्तुरी हे शुभतेचे प्रतीक आहे. नागकेशर आणि कमळाची गट्टा हे लक्ष्मीला आकर्षित करण्याचे गो काम करते. ह्या दोघंही आपल्याला पाच पाच लागणार आहेत. कमळगट्टा पाच, गोमती चक्र पाच, कवड्या पाच, नागकेशर पाच, एक सातमुखी रुद्राक्ष लागणार. नंतर काही नाणी किंवा पैसे दहा, पाच, पन्नास, पाचशे, जशी तुमचं इच्छा असेल तशी एक नोट टाकायची आहे किंवा नाणी टाकायची आहे. त्यानंतर तांदूळ टाकायचे आहे, हे धनप्रवाहासाठी अतिशय उपयुक्त आहे. नंतर चंदेरी रंगाचा धागा म्हणजेच मोती धागा लागणार आहे ही पोटली बांधण्यासाठी. नंतर यामध्ये थोडेसे धने लागणार आहे. नंतर यामध्ये यामध्ये अख्खी पाच हळदकुंड, नंतर आपले धने झालेत, नंतर लवंगा पाच आणि हिरवी इलायची पाच लागणार आहेत. नंतर सोनेरी किंवा चंदेरी रंगाचा धागा लागणार आहे. ही वस्तू सर्व आपल्याला लक्ष्मी चुंबक, धनलक्ष्मी धनचुंबक असतात, म्हणजेच यांना लक्ष्मी आकर्षून घेण्याची शक्ती यामध्ये असते. आणि या सर्व वस्तू जर एका पोटलीमध्ये असेल तर ती धन आकर्षित करण्यासाठी अतिशय उत्तम असते. म्हणून या सर्व वस्तू आपल्याला त्यामध्ये टाकायच्या आहे. पूर्व किंवा उत्तर दिशेकडे तोंड करून बसायचे आहे. लाल कपडा पसरवायचा आहे. त्यावरती सर्वात आधी श्रीयंत्र ठेवायचं आहे. नंतर एका मागोमाग एक वस्तू ठेवत चालायची आहे, जसे की कवड्या, नंतर मग गोमती चक्र, नंतर रुद्राक्ष, नक नंतर नागकेशर, लवंग, नंतर हिरवी इलायची, हळद, हळदकुंड, अख्खी हळद, तांदूळ, असं म्हणजे सर्वच वस्तू एक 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 ठेवत चालायचं आहे. प्रत्येक वस्तू ठेवताना लक्ष्मी कुबेर यांचं नाव घ्यायचं आहे. स सगळं काही भरल्यानंतर पोटलीवरती धागा बांधायचा आहे, त्यावरती स्वस्तिकचं चिन्ह काढायचं आहे कुंकुवाने. आता ही पोटली ऊर्जित झालेली आहे. इथे हलक्याशी सुवासाने तिला भारित करायची आहे, म्हणजे अगरबत्ती लावायची आहे. त्यावरती त्या अगरबत्तीचा धूर निघेल, त्यावरती या पोटलीला भारित करायचे आहे. तर पोटली तयार झाल्यानंतर तिची पूजा करायची, फुल, अगरबत्ती, धूप, दीप लावून हा पुढील मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र लक्ष्मी कुबेर मंत्र आहे. हा मंत्र याच्यावरती एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. यामुळे ही ऊर्जा स्थिर होते. ओम यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धन धान्याधिपतये धनधान्य समृद्धी मे देही दापाय स्वाहा हा मंत्र म्हणायचा आहे. नंतर अजून लक्ष्मीकारक मंत्र असतात, कुबेर मंत्र आहे. हे सर्व मंत्र पण तुम्ही यावरती एक एक माळ म्हणू शकता, म्हणजेच आपल्याला एकशे आठ वेळा एकशे आठ वेळा असे म्हणत जायचं. शक्य असेल अकरा वेळेस म्हणा, एकवीस वेळा म्हणा, आणि जमलं असेल, तुम्हाला वेळ असेलच तर मी एकशे आठ वेळा म्हणा. असं नक्कीच करून बघा, तुम्हाला या गोष्टींचा खूप असा फरक जाणवणार आहे. तुम्ही एकदा ही धनलक्ष्मी कुबेर पोटली नक्कीच बनवून बघा. त्यानंतर तुम्ही याच्यावरती लक्ष्मी मंत्रसुद्धा म्हणू शकतात, नंतर कुबेर मंत्रसुद्धा म्हणू शकतात, लक्ष्मी कुबेर अष्टमंत्रसुद्धा म्हणू शकतात. सर्व मंत्र मी तुम्हाला इथं खाली बोलून दाखवते. ओम श्री ह्रीं क्लीं श्री क्लीं वित्तेश्वराय नमः हा एक मंत्र आहे. त्यानंतर ओम ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृह धन पुराय पुराय नमः हा एक मंत्र आहे. यातले तुम्ही कोणतेही मंत्र म्हणू शकता, जमलं तर तुम्ही हे सगळे मंत्रसुद्धा म्हणू शकतात. शेवटी आपली श्रद्धा आहे, जेवढे जास्त मंत्र म्हटले तेवढे जास्त ही पोटली भारीत होईल. नंतर आता बघू ही पोटली कुठे ठेवावी आणि कशी बदलावी. ही धनलक्ष्मी पोटली तुम्ही तुमच्या घराच्या तिजोरीमध्ये, पूजास्थळी किंवा कॅश बॉक्समध्ये ठेवू शकता. पण ठेवताना ही उत्तर दिशेकडेच असावी, कारण उत्तर दिशा ही कुबेराची दिशा मानली गेली आहे.
पोटली ही थेट जमिनीवर ठेवू नका. खाली काहीतरी आसन ठेवा, भांडं ठेवा, त्यावरती तांदूळ ठेवा आणि त्यावरती ही तुम्ही पोटली ठेवा. डायरेक्ट जमिनीवर ही पोटली ठेवू नका. दरवर्षी दीपावलीला किंवा धनत्रयोदशीला ही पोटली बदला आणि नवीन ऊर्जेसह पुन्हा नवीन पोटली तयार करा. जुन्या वस्तू तुम्ही नदीमध्ये विसर्जित करू शकतात. पोटलीमधली वस्तू कधीही हाताळू नका, म्हणजे डायरेक्ट हात लावू नका, इतरांना कोणालाही ती देऊ नका, ती फक्त तुम्हीच वापरा. आणि ज्यावेळेस ड्रॉवर उघडत असेल किंवा काही करत असेल त्यावेळेस आपण तोंडातून अपशब्द काढू नका. जुनी पोटली झाली तर ती नदीत किंवा झाडाखाली तुम्ही विसर्जित करू शकता. असं म्हणतात की ही पोटली आपल्या मनात आणि घरात सकारात्मकता, धन ऊर्जा निर्माण करत असते. काही लोक सांगतात की ही पोटली ठेवल्यानंतर घरामधील वादविवाद कमी झाले आहेत, कामात स्थैर्य आले आहेत आणि अचानक पैशाचा प्रवाह वाढायला लागला आहे. पण लक्षात ठेवा, ही जादू नाही आहे, तर ही श्रद्धा आहे आणि प्रत्येक श्रद्धेला हे यश मिळत असते. आपल्या केलेल्या कर्माला हे यश मिळत असते. म्हणून काम सतत करत राहा आणि श्रद्धेने करा आणि लक्ष्मी मातेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी या प्रकारचे उपाय तुम्ही नक्कीच करा. तर मैत्रिणींनो, अशी ही धनलक्ष्मी कुबेर पोटली बनवण्याची संपूर्ण पद्धत आहे. तुम्ही यावर्षी नक्की बनवून बघा आणि लक्ष्मी कुबेर यांचा आशीर्वाद मिळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला हाईप करायला विसरू नका. पुढील व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊ पोटलीसोबत कोणते लक्ष्मी मंत्र रोज जपायचे आहे, ज्याने ही धनलक्ष्मी स्थिर राहील. जय लक्ष्मी कुबेर माता. कमेंटमध्ये नक्कीच लिहा जय माता लक्ष्मी. धन्यवाद.